हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, शरीरात येणारी सूज कमी करण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी, शिवाय सर्दी खोकला कमी करण्यासाठी भरपूर आजारांवर रामबाण उपाय असणारी आज आपण ओल्या हळदीचा खूपच पौष्टिक पदार्थ बनवतोय. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हिवाळ्यामध्ये येणारी ही ओली हळद नक्कीच सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे. खूपच गुणकारी आहे. चला तर सुरुवात करूयात. यासाठी इथे आधी सर्वात आधी आपण एक मसाला तयार करणार आहोत. यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलाय. एक मोठा चमचा जिरं घालायचं. यानंतर दोन चमचे आपण स्वयंपाकात जी मोहरी वापरतो ती घेतलेली आहे. दोन चमचे अख्खे धणे घालायचे. गॅसची फ्लेम मी अजूनही चालू केलेली नाही. दोन मोठे चमचे बडीशेप घेतलेली आहे. यानंतर पिवळी मोहरी मी दोन चमचे घेतलेली आहे. थोडेसे काळी मिरीचे दाणे घालायचे, आठ ते दहा घालायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. सगळं साहित्य घातल्यानंतरच गॅसची फ्लेम चालू करायची आणि एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. आणि जोपर्यंत याचा चांगला सुगंध येत नाही आणि याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत स्लो फ्लेमवर हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एकदम स्लो फ्लेमवर हे बघा सगळे मसाले मी भाजून घेतलेले आहे. मस्त असा चटचट आवाज येतोय. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. एकदा मिक्स करून घेते. यानंतर यामध्ये दहा ते बारा मेथीचे दाणे घालायचे, जास्त घालायचे नाही, एवढे पुरेसे होतात. पॅन गरमच आहे, गरम पॅन असतानाच यामध्ये गॅस बंद करून मेथी दाणे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं आणि हे सगळे मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता याच पॅनमध्ये मी तेल घालते. तर इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. दीडशे ग्रॅम तेल घ्यायचं मोहरीचं आणि पूर्णपणे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे जोपर्यंत याला धूर निघत नाही. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त याला धूर यायला लागलेला आहे. आता हे तेल आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपण मस्त पौष्टिक हळदीचं लोणचं बनवतोय. आता इथे मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. यावर थोडीशी हिंग पावडर घालायची आणि ज्या बरणीमध्ये तुम्ही लोणचं भरून ठेवणार आहात त्या बरणीला असं या कोळशावर उपडी घालायची, म्हणजे हा धूर आहे तो संपूर्ण बरणीमध्ये जातो. पाच ते दहा मिनिटं असंच ठेवायचं, त्यानंतर झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं. यामुळे काय होतंय, हळदीचं लोणचं वर्षानुवर्ष टिकतं, अजिबात खराब होत नाही. भाजलेले मसाले मी एका ताटामध्ये काढून घेतलेत पूर्णपणे. हे बघा थंड करून घेतलेत. सगळे थंड केल्यानंतर एक मिक्सर जार घ्यायचा आहे. थंड केल्याशिवाय मिक्सरच्या जारमध्ये घालायचे नाही. सगळे मसाले मी मिक्सर जारमध्ये घातले. आता यानंतर आपल्याला एक चमचा हिंग पावडर घालायची आहे.
हिंग पावडरचा नक्की वापर करा, त्यामुळे पचनाचा त्रास होत नाही. आता एक लहान चमचा मी इथे हळद पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा या मिक्सरच्या भांड्यातच घालायची. यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट घातलाय. आता चवीप्रमाणे साधं मीठ घालायचं. मी अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ घालते. काळ्या मिठाचा वापर नक्की करा, म्हणजे हे लोणचं आहे ते खायला चांगलं लागतं, याची चव आहे ना ती वेगळीच येते. आता झाकण लावायचं आहे आणि तीन ते चार वेळा फिरून जाडसर आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर हे बघा, मी एकदम जाडसर असा मसाला वाटून घेतलेला आहे. याच पद्धतीचा वाटून घ्यायचा. लोणचं बनवतोय तर लोणच्याला जास्त बारीक मसाला करायचा नाही. आता इथे मी हळद घेतलेली आहे, तर हळद मी इथे पाव किलो घेतलेली आहे. हिवाळा सुरू झाला की असे हळद यायला लागतात बाजारामध्ये. हळदीचे वेगवेगळे पदार्थ हिवाळ्यामध्ये बनवून खाल्लेच पाहिजे, कारण ही अँटीसेप्टिक आहे, अँटीऑक्सिडंट यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर हिवाळ्यामध्ये असे हळद आल्यानंतर याचे बरेच पदार्थ बनवून ठेवायचे आणि ते खायचे. शिवाय तुम्ही कोशिंबीरमध्ये किसून सुद्धा ही हळद घालू शकता. हळद मी पाव किलो घेतली, याचे असे मीडियम आकारामध्ये तुकडे केले. त्यानंतर धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायचे. अजिबात ओलसरपणा नको, नाही तर लोणचं आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. आता ही पुसून घेतल्यानंतर आपल्याला याची अशी वरची साल आहे ती सुरीने काढायची आहे. पोटॅटो पिलर येतो ना, ज्याने आपण बटाट्याची साल काढतो, ते घ्यायचं नाही, सुरीने काढायचं, नाहीतर ही लसूण एक्स्ट्रा सोलली जाते. आता हे बघा, सुरीने अगदी पटपट निघतंय. अशा पद्धतीने हे झटपट काढायची सालं, पातळ लेअर असतो याला, यासाठी सुरीनेच काढायचं. अशाच पद्धतीने सगळ्या हळदीची मी काढून घेतली आहे. आता याला लहान लहान जे तुकडे होते हळदीचे ना, ते मी वेगळे बाजूला काढले. हे कोशिंबीरमध्ये घालू शकता, कोशिंबीर बनवतो ना त्यामध्ये किसून घालायचे, किंवा याची चटणीसुद्धा बनवून खाऊ शकता. आता आपली हळद आहे ती अशी सोलून तयार झाली आहे. इथे मी किसणी घेतली आहे. जाडी साईड असते ना, जाडी बाजू किसण्याची, तिथून आपल्याला ही हळद आहे ती सगळी किसून घ्यायची. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहताय माझी ही रेसिपी हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. अशाच वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे बघा, बारीक साईडने किसायचं नाही, जाड्या बाजूने किसायचं आहे. मस्त आपला हा किस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. लोणचं बनवते तर आपल्याला असा जाडसर किस पाहिजे, बारीक नको.
मस्त असा हा किस तयार झालेला आहे. आता कोणत्याही ताटात घ्या, किसनी जरी घेतली ना तरी ती कोरडीच घ्यायची. हळद किसल्यानंतर हे बघा हात थोडेसे पिवळे होतात, पण काय नाही, नंतर त्याचा रंग जातो. आता एक मिक्सिंग बाउल घेतलाय. मिक्सिंग बाउल घेताना सुद्धा कोरडं घ्यायचं, पाणी अजिबात नको. यामध्ये हा किसलेला हळदीचा किस घालायचा सगळा. तुम्ही जर या माझ्या पद्धतीने हळदीचं लोणचं बनवाल ना तर अजिबात खराब होणार नाही. याआधी सुद्धा मी हळदीचं लोणचं बनवलेलं आहे, त्यामध्ये मी मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये बारीक मिरच्या चिरून घालू शकता. यानंतर यामध्ये वाटलेला मसाला घालायचा आणि एक चमचा मोठा कलोंजी सीड्स घातलेले आहेत. तेल जे मी आहे ते गरम करून थंड केलं होतं, त्यामधलं थोडंसं बाकी ठेवायचं, बाकी सगळं तेल यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं तेल या हळदीच्या किसाला लागेल, सगळे मसाले आहेत ते एकजीव होतील. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही चेक करू शकता, जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. मंडळी, आवळ्याचं लोणचं, हळदीचं मिरची घालून लोणचंसुद्धा मी अपलोड केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या बरणीला मी हिंगाची धुरी घेत दिली होती ती घेतलेली आहे. आता या बरणीमध्ये लोणचं घालायचं आहे. लोणचं घालताना सुद्धा जो चमचा घ्याल तो सुद्धा कोरडा घ्यायचा, पाणी अजिबात नको. आणि या बरणीमध्ये हे लोणचं भरायचं आहे. या पद्धतीने मंडळी बनवा, तुमच्या लोणच्याला अजिबात बुरशी येणार नाही. सगळं लोणचं या बरणीमध्ये काढायचं आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे हळदीचं पौष्टिक लोणचं बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आता उरलेलं जे तेल होतं ना ते मी यामध्ये घातलंय. तेल मी मोहरीचं घेतलंय. मोहरीचं तेल घ्यायचं म्हणजे याला चांगला सुगंध येतो. तुम्हाला मोहरीचं तेल चालत नसेल तर तुम्ही जे स्वयंपाकाला वापरता ना ते घेऊ शकता, पण मोहरीचं तेल हे पौष्टिक असतं, त्यामुळे लोणच्यामध्ये बरेच जण मोहरीचंच तेल वापरतात आणि ते खायला सुद्धा चांगलं लागतं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तुमचं जे स्वयंपाकाचं तेल आहे ते घ्यायचं. तेल घातल्यानंतर असं स्पॅच्युलाने असं थोडंसं प्रेस करायचं आहे, दाबायचं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा असं करू शकता. म्हणजे काय होतं, आपण जे तेल घातलंय ना ते वरपर्यंत येतं. आता कोणतंही लोणचं बनवलं ना तर त्याला तेल भरपूर लागतं आणि तेल वरपर्यंत एकदम पाहिजे. जर तेल एकदम वरपर्यंत असेल ना तर याला अजिबात बुरशी येत नाही. आता हे इन्स्टंट लोणचं आहे, तुम्ही लगेचच ताबडतोब खाऊ शकता, पण पाच ते सहा दिवस तुम्ही याला ऊन दाखवा किंवा रूम टेम्परेचरवर ठेवा आणि नंतर खावा. त्यामुळे त्याची चव खूपच अजून चांगली लागते, कारण आपण यामध्ये जे मसाले मीठ घातलं आहे ना ते छान या लोणच्यामध्ये मुरलं जातं. तर सात ते आठ दिवस तरी तुम्ही ठेवा ते उन्हामध्ये आणि त्यानंतर तुम्ही हे पौष्टिक लोणचं खाऊ शकता. वर्षानुवर्ष हे टिकतं, अजिबात खराब होत नाही.
किती झटपट आणि सोप्या पद्धतीने बनणारी ही रेसिपी आहे. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही ओल्या हळदीची लोणच्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही मंडळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या छानशा युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.